ठीक आहे, पहा आता आपला पहिला टॉपिक कुठला बुद्धिमत्तेचा? क्रमाने येणारा. याच्यामधलं पहिलं अक्षर गट आहे. पहिला काय आहे? अक्षर गट. यातील एक उदाहरण घेऊ आपण. सांगा उदाहरण सांगा पहिलं, तिथं नमुना प्रश्नातलं पहिलं उदाहरण सांगा. सांगा. हा, बी, एवढा वेळ लागतो का रे? बी फाईव्ह जी, परत D nine M, H ten R,
नऊ M J J
J fifteen Y, हा M
fifteen M twenty two
twenty two प्रश्नार्थक चिन्ह. ठीक आहे, म्हणजे आता या अक्षर मालिकेमध्ये या प्रश्नाच्या चिन्हाच्या ठिकाणी काय येणार आहे हे आपल्याला शोधून काढायचे. पर्याय दिलेले आहेत का? हा सांगा. एफ I K Z. पहा एफ I K या चार पर्यायांपैकी काय येणार आहे?
I K Z.
एक अक्षर त्या ठिकाणी येणार आहे आणि ते अक्षर आपल्याला काय करायचे? शोधून काढायचे. पर्याय नंबर एक आहे हा, हा पर्याय नंबर दोन आहे, हा पर्याय नंबर तीन आहे आणि हा पर्याय नंबर चार आहे. परीक्षेमध्ये असंच येणार आहे आणि जो काही पर्याय असेल त्या पर्यायाचा अक्षर तुम्हाला काय करायचंय त्या ठिकाणी गोल करायचं. ते परीक्षेच्या अगोदर मी सांगेल तुम्हाला त्याची परिपूर्ण माहिती की कसं गोल करायचं, पेन कोणता वापरायचा, वेळेचं मॅनेजमेंट कसं करायचं, यावर आपण एक दिवशी स्पेशल चर्चा करू. ठीक आहे, चला बघा बरं, बी कुठे आहे रे? बी इथे. जी कुठे आहे? जी कुठे आहे?
सात नंबरला.
सात नंबरला आहे. बी किती नंबरला आहे? दोन नंबरला. मग सात मधून दोन वजा करा, आहे पाच.
पाच.
आता हीच मालिका सगळ्याला लागू झाली पाहिजे तर आपली मालिका बरोबर आहे असं आपण समजायचं.
हो. हो.
चला डी किती नंबरला आहे?
चार.
चार. एम किती नंबरला आहे?
तेरा.
हा चला तेरा मधून चार वजा करा,
नऊ.
आली मालिका?
हो.
आली. चला परत पुढचं चेक करू. एच किती नंबरला आहे?
आठ.
आठ. आर किती नंबरला आहे?
अठरा. अठरा.
अठरा. काढा फरक त्याचा, किती फरक आला?
दहा.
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 जे किती नंबरला आहे?
नऊ.
नऊ. नऊ ए दहा नंबरला.
दहा.
वाय किती नंबरला आहे? पंचवीस.
पंचवीस.
मग पंचवीस मधून दहा वजा केले किती आले? पंधरा.
पंधरा.
आता एम किती नंबरला आहे सांगा हो?
तेरा. तेरा.
एम किती नंबरला आहे? तेरा.
तेरा.
मग इथल्या अक्षरामधून म्हणजे इथं जे कोणतं अक्षर असेल त्याच्या क्रमांकामधून जर तेरा वजा केले तर बावीस यायला पाहिजे.
हो.
तर काय यायला पाहिजे? बावीस यायला पाहिजे. मग चला कसं करावं लागेल सांगा, काय येईल तिथं सांगा. हा काय येईल? कसं?
हा, कसं सांगा
K
बघा. इकडून मोजत जावा, इथपर्यंत आल्यावर सव्वीस झालं, परत सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, म्हणजे आपल्याला किती पाहिजे बघा. या बावीस येण्यासाठी या दोन्हीची बेरीज करावं लागेल.
पस
किती?
पस्तीस.
पस्तीस नंबरचा अंक पाहिजे आपल्याला, सॉरी पस्तीस नंबरचा अक्षर पाहिजे. इकडे लक्ष द्यायचं. किती नंबरचा अक्षर पाहिजे? पस्तीस नंबरचा अक्षर पाहिजे.
पस्तीस.
इथपर्यंत किती आलं? सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस.
सव्वीस. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस.
मग इथं काय येणार?
I.
इथं काय येणार? आय.
I.
पर्याय नंबर याला तुम्ही काय करायचं, असं गोल करायचं.
दोन.
ठीक आहे, याला काय करायचं? असं गोल करायचं.
गोल.
समजलं सगळ्यांना? चला आता आपल्याला सोडवायला जे प्रश्न दिलेले आहेत त्यातलं एक उदाहरण घेऊ. हे सायकल फक्त लक्षात ठेवायचं कसं आहे. चला पहिला प्रश्न घ्या, बी डी सांगा.
B B D G.
हा सांगा.
B B G K P P V V.
हा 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 V. हा पुढं प्रश्नार्थक चिन्ह असेल ना, मग या ठिकाणी काय येणार आहे हे आपल्याला काय करायचंय, शोधून काढायचं.
प्रश्नार्थक चिन्ह. हो.
चला बी कुठे आहे बघा, बी बी कुठे आहे?
दोन नंबर.
डी बी नंतर काय घेतलंय?
दोन नंबर.
डी, म्हणजे बी नंतर एक सोडून घेतलंय मधलं. हा डी नंतर काय घेतलंय?
हो.
जी. पुन्हा काय केलंय? दोन सोडले. पुन्हा किती सोडले?
दोन.
दोन. परत जी नंतर कोणता आलाय? के आलाय का?
हो. हो.
म्हणजे पुन्हा किती सोडले? तीन सोडले.
तीन.
आता के नंतर चार सोडून पी असेल, पुन्हा किती सोडले?
पी.
हे चार सोडले.
हो.
आता पी नंतर पी नंतर व्ही कुठे आहे?
व्ही.
म्हणजे किती सोडले पुन्हा? पाच सोडले.
पाच.
आता व्ही नंतर पण किती सोडावं लागतील?
सहा.
सहा.
डी.
सोडा, सहा सोडा. एक दोन तीन चार पाच सहा.
दोन, तीन, चार, पाच, सी. सी.
सहा सोडून हे सातवं घ्यायचं.
सी.
सहा सोडायचे मध्ये.
हो.
मग काय येणार आहे उत्तर इथं?
सी.
आहे का पर्यायामध्ये?
हो.
आहे का पर्यायामध्ये?
हो.
आहे का पर्यायामध्ये?
हो.
आहे. चला तिसरा प्रश्न सांगा, त्यातला कुठला घेऊ तुम्ही सांगा. किती नंबरचं घ्यायचं?
सात.
सात नंबरचं. चला थ्री ए. हा पुन्हा
Five C. Five C.
Five C.
C.
हा Seven E, Eleven G.
Seven E. E. Eleven. G.
आता पुढं काय येणार आहे हे आपल्याला शोधायचं. चला काय दिसतंय हो? तीन पाच सात अकरा.
कसल्या संख्या आहेत?
मूळ संख्या.
मुळावर आलेल्या संख्या. कसल्या संख्या? मुळावर आलेल्या. त्याला मुळावर आलेल्या का म्हणतो?
मूळ.
त्याला दुसऱ्या कुठल्याच संख्येने भाग जात नाही. ज्या संख्येला एक आणि ती संख्या स्वतः या दोन संख्यांनीच भाग जातो त्या संख्यांना आपण मूळ संख्या म्हणतो. अशी संख्या ज्या संख्येला एक न भाग जातो, प्रत्येकच संख्येला जातो आणि त्या स्वतःच्या संख्येनं तेराला तेरा एक तेरा असं त्या संख्येला कसल्या संख्या म्हणतो आपण? मुळावर आलेल्या म्हणजेच मूळ संख्या म्हणतो. मूळ संख्या समजल्या? मग आता तीन पाच सात अकरा नंतरची मूळ संख्या कोणती हो?
तेरा.
कोणती आहे?
तेरा.
तेरा. बघा पर्यायामध्ये तेरा आहे का तिथं कुठं? आहे, पण तेरा दोन ठिकाणी आहे.
हो. हो.
तेरा किती ठिकाणी आहे? दोन ठिकाणी.
हो.
मग आता आपल्याला अक्षरावरून बघू आपण. इथं तेरा लिहू,
हो.
इथं तेरा लिहू का?
हो.
हा चला, पहिलं अक्षर काय आहे? ए. ए नंतर काय घेतलंय? सी. किती सोडले?
एक.
एक सोडलंय. सी नंतर ई घेतलंय. किती सोडलेत मध्ये?
एक.
एकच सोडलंय. ई नंतर जी घेतलाय. किती सोडलेत मध्ये?
एक.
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 मग आता प्रत्येक ठिकाणी एक एक सोडलंय, मगाच्या सारखं नाही एक दोन तीन असे नाही सोडले, इथं एक एकच सोडत गेले. चला जी नंतर एक सोडून घ्या, पुढचं एल सोडा आणि काय घ्या?
I.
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 म्हणजे काय येणार आहे? तेरा आय. पर्याय नंबर पर्याय नंबर तीन.
Three. तीन.
चला परत अजून कुठला प्रश्न घेऊ? चला एकोणतीस नंबर घ्या.
अठरा.
किती? अठरा नंबर घेऊ. हा, चला सांगा प्रश्न.
D.
G S R. हा सांगा.
F Q R.
G S हा
F Q S.
F Q S हा
S. E O T.
E T हा आणि परत किती.
O T. किती?
बघा रे काय दिसतंय, काय दिसतंय पहा. पहा जी एस आर कुठे आहे? जी कुठे आहे? जी आपला कुठे आहे?
सात नंबरला. सात.
सात नंबरला. आर कुठे आहे?
आठ. यस आहे सर, यस.
हा असं आहे का?
यस आहे सर. नंतर जी, जी नंतर S.
G S R काय सिक्वेन्स दिसतोय सांगा बरं.
R.
हा पुढचं पहा काय?
F Q S. F Q S.
F Q
Q S.
हा सापडलं बघा, सापडलं बघा. बघा पहिलं अक्षर बघा यातलं जी, यातलं पहिलं अक्षर बघा एफ, यातलं पहिलं अक्षर बघा ई, म्हणजे जी एफ ई रिव्हर्स आले.
F E. O.
पुन्हा याच्यानंतर पहिलं अक्षर कोणतं येणार आहे इथं?
D. D.
कोणतं येणार आहे? डी.
D.
आता पहा S Q O.
S Q O.
पहा मग आता मधलं अक्षर पहा कुठं आहे?
O.
S Q O.
S Q O.
एक एक सोडलाय का नाही मध्ये? आता इथं पण एन सोडून मग दुसरं अक्षर कोणतं येणार आहे?
O. M.
म्हणजे चाललंय कुणीकडे हे पण बघायचं. हा, पुढे चाललंय का रिव्हर्स यायले हे सुद्धा लक्षात घ्यायचं. सिक्वेन्स लक्षात घ्यायचं. काहीच नाही, क्रमाने येणारा अक्षर गट आहे, क्रम लक्षात घ्यायचा. क्रमावरच सर्व प्रश्न या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. क्रमावरच या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक प्रश्न हा क्रमावर असणार आहे. लक्षात आलं? चला आता कोणतं घेतलं आपण? हा एम झालं. आता शेवटचं पहा, R S T.
R S T.
कुठे R R R R S T.
R S T.
आता इथं मध्ये सोडलंय का?
T नाही.
पुढे पुढे चाललंय एक एक लगेच पुढचं टी नंतरचा you.
You.
मग काय येणार आहे? डी एम यू आहे का पर्यायामध्ये?
हो.
आहे का नाही? इंटरेस्टिंग, मजा यायली का? आनंद वाटायला का शिकायला? इंटरेस्ट यायलाय का?
हो.
बुद्धिमत्ता शिकायला इंटरेस्ट यायलाय का तुम्हाला?
हो.
कारण याच्यावरच स्पर्धा परीक्षेमध्ये भरपूर प्रश्न याच्यावर असणार आहे. लक्षात आलं? चला अजून दोन प्रश्न घेऊ. किती मिनिट झालं बघ रे?
जागा नाही. दहा.
चला अजून दोन प्रश्न घेऊ. सांगा सांगा लवकर.
एकोणतीस. एकोणतीस.
एकोणतीसावा घेऊ. चला एकोणतीसावा. हा, ए पंचवीस सी सत्तावीस. हा, ए कॉमा पंचवीस सी कॉमा सत्तावीस.
ए सी सत्तावीस.
हा,
एफ कोमा एकतीस.
तुम्ही सांगा ना पटपट, म्हणजे मी लिहून काढेन.
एफ कोमा एकतीस.
या एकतीस.
कोमा एकतीस.
हा
जे कोमा सदतीस.
जे कोमा सदतीस.
हा
ओ कोमा
ओ
हा
प्रश्नार्थक चिन्ह.
प्रश्नार्थक चिन्ह दोन.
ठीक आहे. चला ये कुठे आहे? ये ये ये.
सर दोन सर प्रश्न
सर दोन आहे प्रश्नार्थक चिन्ह.
हा, पुढच्या दोन संख्या काढायच्यात आपल्याला. ठीक आहे. चला ये किती नंबरला आहे?
एक. एक.
हा एक.
एक.
आता एकूण ए मध्ये काय केलंय पहा, एक नंबरला आहे.
ओ.
सी किती नंबरला आहे?
तीन.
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 तीन नंबरला आहे ना.
एल
हा,
तीन.
सी किती नंबरला आहे?
तीन. तीन.
तीन नंबरला आहे. थांबा, A C F J J. Sequence पहा बरं. ए सी
सर पहिल्याला सर पहिल्याला ए पासून सी पर्यंत एक अक्षर, सी पासून एफ पर्यंत दोन अक्षर, एफ पासून जे पर्यंत तीन अक्षर,
दोन अक्षर आहे.
एफ पासून
तीन पर्यंत.
जे पर्यंत तीन अक्षर.
एफ पासून जे पर्यंत तीन अक्षर, राईट.
हो.
चला तुम्हाला लक्षात यायला लागले. चला ए पासून सी पर्यंत किती अक्षर सोडले?
एक.
एक अक्षर सोडले.
हो.
सी पासून एफ पर्यंत किती अक्षर सोडलेत मध्ये पहा. ए पासून सी पर्यंत बी सोडलाय, म्हणजे एक अक्षर सोडले मध्ये. सी पासून एफ पर्यंत किती अक्षर सोडले?
दोन.
दोन अक्षर सोडले. एफ पासून जे पर्यंत किती अक्षर सोडले? तीन.
तीन.
आता जे पासून मग परत चार अक्षर सोडायचे, एक दोन तीन चार, म्हणजे काय येणार आहे आपला?
एन.
ओ आहे या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी काय येणार आहे? ओ. म्हणजे हा ओ आलाय ना.
हो.
किती अक्षर सोडले?
जे पासून ओ पर्यंत चार अक्षर. आता ओ पासून पुढचा अक्षर येण्यासाठी किती अक्षर जोडावं लागतील? पाच.
पाच.
म्हणजे पहा एक दोन तीन चार पाच, आणि या ठिकाणी काय येणार आहे?
तीन, चार, पाच.
यू. कारण ओ नंतर संख्या घ्यायची एक आपल्याला.
हो.
ओ नंतर लगेच इथं तुम्हाला अक्षर येणार आहे का? म्हणजे हे ओच्या पुढचं अक्षर घेतलेलं आहे. बघा एक पासून जे मध्ये एकतीस संख्या आली का नाही? आता आपण संख्या काढू. अक्षर समजलं? चला आता संख्या काढू.
हो.
पंचवीस आणि दोन, पंचवीस आणि दोन, सत्तावीस आणि चार, सत्तावीस आणि चार, एकतीस आणि सहा, सदोतीस.
सत्तावीस. सत्तावीस. एकतीस. एकतीस. सदोतीस.
म्हणजे बघा या ठिकाणी इथून इकडे जाताना अधिक दोन केले,
हा.
लक्षात घ्या, अधिक दोन केले. इथून इकडे जाताना अधिक चार केले, इथून इकडे जाताना अधिक सहा केले, मग इथून इकडे जाताना अधिक किती करू?
अधिक चार. अधिक सहा. अधिक आठ. आठ.
म्हणजे दोन दोन न पुढे वाढवत चाललंय, दोन दोन न पुढे वाढवत चाललंय, म्हणजे अधिक आठ.
पंचेचाळीस.
मग सदोतीस आणि आठ,
पंचे पंचेचाळीस.
सदोतीस आणि आठ पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
म्हणजे पहिला पहिल्या रकान्यामध्ये काय आलं आपलं पंचेचाळीस आणि दुसऱ्या ह्याच्यात यू आहे का तिथं उत्तर बघा बरं.
हो.
पर्याय नंबर एक, पर्याय नंबर एक. चला अजून दोन प्रश्न घेऊ सांगा, बाकीचे सर्व तुम्हाला आज सोडून आणायचे घरी अभ्यास तुम्हाला. चला सांगा दोन प्रश्न अजून पटकन पटकन.
सदोतीस.
सदोतीसावा घेऊ. चला हा Z L X J V, आणि याच्यावर लगेच परीक्षा पण होणार आहे तुमच्या. हे पूर्ण पहिला धडा हा क्रमाने येणारा अक्षर क्रमाने येणारा झाला का नाही तीन भाग यातले, लगेच परीक्षा तुमची याच्यावर. चला सांगा
सदोतीस. Z L X
Z L X J. हा
Z
हा हा x हा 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 H T F R D.
L X J V H H T F R D. पुढं दोन संख्या काढायच्या, दोन अक्षर काढायचे.
पुढं ठीक आहे असंच ना.
हो.
चला झेड कुठे आहे बघा,
सव्वीस नंबर.
झेड कुठे आहे बघा.
सव्वीस.
चला आता या ठिकाणी ज्यावेळेस अशी तुम्हाला सगळ्यात जास्त म्हणजे जास्त अक्षरांची मालिका येईल, ए इकडे लक्ष द्यायचं, डिस्टर्ब करायचं नाही वर्गाला पूर्ण. चला या ठिकाणी ज्यावेळेस तुम्हाला पाच सहा किंवा सात पेक्षा जास्त अक्षराची जर मालिका येत असेल तर या ठिकाणी संबंध हा एक अक्षर सोडून असतो पहा. ठीक आहे, असा संबंध असतो. जास्त अक्षर आले की झेड आणि एल मधला संबंध बघत बसायचं नाही, असं बघायचं एक आड एक.
लक्षात आलं?
हो.
हा, चला, झेड नंतर एक्स कसा घेतलाय?
एक आहे.
एक सोडून माग, एक्स नंतर व्ही, एक्स नंतर व्ही, एक सोडून माग, म्हणजे इथं मध्ये एक सोडलाय.
हो, माग मागच आहे. एक
व्ही नंतर एक सोडून काय आहे? Return T. आता टी नंतर हा एक्स, एस सोडून काय घेतलाय? आर. आर नंतर क्यू सोडून काय घ्यावं लागेल या ठिकाणी?
P P
किती सोपं आहे, नुसतं लांब दिसलं की आम्ही त्याला घाबरून जातो. पण घाबरायचं आहे का या ठिकाणी? नाही. घाबरायचं आहे का? नाही. चला मग आता खालचं झालं, आता वरची मालिका बघा. एल नंतर बघा जे कुठे आहे, L नंतर जे कुठे बघा, एक सोडून रिटर्न घेतलाय.
N
जे नंतर परत आय सोडून एच घेतलाय. बघा एच नंतर जी सोडून काय येणार आहे मग इथं?
F
F. F नंतर ई सोडून काय येणार आहे? डी.
D
आता डी नंतर सी सोडून काय येणार आहे या ठिकाणी?
B.
बी. म्हणजे उत्तर काय आहे आपलं? पी आणि बी. आहे का पर्याय नंबर मध्ये बघा, आहे का?
हो. हो.
आहे का?
हो.
चला अजून एक सांगा प्रश्न.
सर बत्तीस.
आ किती घेऊ?
चाळीस.
त्रेचाळीस.
त्रेचाळीस का बत्तीस? चला दोन्ही घेऊ, शेवटचे दोन प्रश्न घेऊ. चला बत्तीस नंबर सांगा. A D I.
A A D I
पहा ए D I, हा प्रश्नार्थक चिन्ह, हा Y J.
D I प्रश्नार्थक Y J J
चला ए कुठे पहा. हा ए नंतर डी म्हणजे दोन सोडून घेतले.
एक ना
हा डी नंतर आय किती सोडून घेतलाय? चार सोडून घेतलाय. म्हणजे या दोन्ही मधला फरक किती आहे? दोन अक्षर सोडलेत.
दोन.
या ठिकाणी चार अक्षर सोडलेत. मग या ठिकाणी किती अक्षर सोडावे लागतील? सहा अक्षर.
सहा.
आय नंतर सहा अक्षर सोडा. एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे काय येणार आहे का माहित? पी. आता पुढचं मालिका बघू बरोबर आहे का, चेक करावं लागेल ना.
हो.
आता या ठिकाणी पी नंतर किती सोडावं लागतील?
आठ.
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 पी नंतर आठ सोडा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
काय येणार आहे? वाय.
वाय.
आता वाय नंतर किती सोडू का माय? दहा सोडू का माय?
दहा.
दहा सोडा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. आणि काय येणार आहे मग इथं? जे. म्हणजे आपलं काय आहे उत्तर? बरोबर आहे. आपलं उत्तर कसं आहे? बरोबर आहे. चला पुढचा किती? त्रेचाळीस घ्यायचा आहे का? त्रेचाळीसच ना?
हो.
कोण सांगितलं होतं? कोण म्हणलं होतं त्रेचाळीस? स्वराज त्रेचाळीस. घाबरू नको ना बाळा. त्रेचाळीस घेऊ का? त्रेचाळीस घेऊ गोपाल? हा चला सांगा, त्रेचाळीसवा प्रश्न सांगा. B C, हा सांगा.
B C F G F G F G प्रश्नार्थक चिन्ह N O R S R S
B C, हा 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 R S. चला बी कुठं आहे ग? बघ बी आणि सी. बी सी नंतर काय घेतलाय?
F G Sir F
F.
F
sir एक एक सोड एक सोड.
हा बघा बी आणि सी ही एक जोडी घेतली.
हो.
या जोडी नंतर हे डी सोडला आणि
एक तर नाही सर.
एफ जी घेतलं, हे आपल्याला कॅपिटल मध्ये काढून घ्यावं लागेल.
हो.
उद्याच्याला घेऊ आपण कॅपिटल मध्ये काढून घेऊ. पहा, एफ जी घेतलं. आता एफ जी नंतर एच आय सोडून काय घ्यावं लागेल या ठिकाणी?
J K
काय घ्यावं लागेल?
J K.
इथपर्यंतच थांबायचं नाही, पुढचं सुद्धा मालिका बरोबर आहे का बघायची, नाहीतर चुकू शकता. आता पहा, जे के सोडा, दोन सोडा, ही पुढची एल एम सोडा, काय घ्यावं लागेल? एल ओ घ्यावं लागेल.
O.
परत दोन सोडा, पी क्यू सोडा, पुन्हा काय घ्यावं लागेल?
I S.
R S घ्यावं लागेल. म्हणजे उत्तर आपलं या ठिकाणी बरोबर आहे.
बरोबर आहे.
सर्वांना समजलं? चला आता तुम्ही आज काय अभ्यास करायचा, याच्यावरचे एकूण किती प्रश्न आहेत बघा बरं.
सत्तर.
सत्तर प्रश्न आहेत. आज सर्वांनी सत्तर प्रश्न सोडवायचे आणि त्यातला जो प्रश्न तुम्हाला सुटणार नाही तो प्रश्न मला येऊन विचारायचा. पाठीमागं उत्तरामध्ये कसं सोडवलंय, काय सोडवलंय हे कोणीही बघणार नाही.
सर्व
वहीमध्ये सोडवायचे सत्तर प्रश्न. एक स्पेशल वही करायची, याला रजिस्टर, मोठं रजिस्टर करायचं. जो प्रश्न येणार नाही तो प्रश्न लिहून घ्यायचा आणि त्या ठिकाणी रिकामी जागा सोडायची. मी परत तो प्रश्न तुम्हाला सोडवून दाखवेल. एका प्रश्नाला दोन ते तीन वळी सोडायच्या फक्त. प्रश्न सोडवून झाल्यानंतर एक वळ रिकामी सोडायची आणि त्याच्या खाली त्याचा दुसरा प्रश्न घ्यायचा. ज्ञानेश्वरी, पूर्ण वही आणि सिस्टमॅटिक आपल्याला या ठिकाणी पूर्ण यावरची सिस्टमॅटिक जायचं आहे. आपले भरपूर विद्यार्थी पात्र झाले पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे का? ठीक आहे. सर्वांनी मोठी वही करायची. संध्या, ज्ञानेश्वरी, आदिती, ठीक आहे. आता जेवढ्यांचे नाव मला पूनम, सगळ्यांच्या सगळ्यांसाठी सांगतोय, सगळ्यांनी वही करायची. स्वराज वही करायची. हा, पुस्तक घेतलंय का तू? पुस्तक घ्यायचं लवकर. हा नाही थांबा तरी जिथं जाशील तिथं तर कामाला येईल ना तुला. ठीक आहे गोपाल, चला पुढचा भाग आपण उद्या घेऊ.